नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ganesh Arun Shinde, farm at consult officer, Indapur taluka. Video काढायचं कारण म्हटलं की सध्या जे पावसाचं वातावरण आहे, त्या सध्याचं जे पावसाचं वातावरण, त्या पावसामध्ये आपण आपल्या पिकाची कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर पावसाळ्यात जास्त प्रमाणात पाणी झाडाला झाल्यामुळं आर्द्रता वाढते, त्यामुळे कीटकांचा व त्याचबरोबर बुरशीनाशकाचाही प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढतो. शक्य असल्यास पाणी जास्त झालं असेल आणि शक्य असलं तर ते पाणी गटारावाटे किंवा बांधावाटे तुम्ही बाहेर काढून घ्या. त्याचबरोबर ओलसर हवामान फळबाग असेल तर बुरशीनाशकाचा व जंतू बॅक्टेरियाचा वापर जास्त प्रमाणात, स्प्रेचा वापर तुम्ही जास्त प्रमाणात घ्या. पेरू किंवा केळी बाग असेल तुमची तर ह्या दिवसामध्ये माशीचं प्रमाण अधिक प्रमाणात जातं, त्यामुळे तुम्हाला.